होळी झाली की वाढणारा उकाडा आता मार्चच्या पहिल्या आठवड्यापासूनच तीव्र व्हायला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्याची तीव्रता वाढू लागल्यामुळे प्रत्येकजण गारव्याच्या शोधात आहे. झाडाची शीतल सावली, डेऱ्यातील थंड पाणी, शीतपेये, थंड सरबत, पन्हे एवढेच नव्हे तर थंडगार पाणीसुद्धा मनाला तृप्त करते. बऱ्याच जणांना फ्रीजचे पाणी मानवत नाही, असे नागरिक डेऱ्याचा वापर करताना दिसून येतात. अत्याधुनिक रेफ्रिजरेटरच्या युगातही उन्हाळ्यात माठ विक्रेत्यांकडे वळणाऱ्या पावलांची संख्या कमी झालेली नाही. करकंब येथील कुंभारवाड्यातही सध्या डेरे बनवण्याची लगबग सुरू आहे. मागणीप्रमाणे डेरे तयार करून बाजारपेठेत विक्रीसाठी ठेवण्यात आले असून ग्राहकांची या डेऱ्यांना मोठ्या प्रमाणात मागणी दिसून येत आहे. काळ्या डेऱ्यातील पाण्याचा गारवा जास्त प्रमाणात टिकून राहतो. पूर्वीच्या काळी तांब्या पितळेच्या भांड्यात वाळा टाकण्याची पद्धत होती, त्यामुळे पाणी स्वच्छ व थंड राहण्यास मदत होते. डेरा किंवा माठ बनवण्यासाठी नदीकाठच्या मुलायम मातीचा वापर केला जातो. या मातीला स्थानिक भाषेत मरुळची माती म्हणतात. 20 लिटर पाण्याची क्षमता असलेल्या डेऱ्याची किंमत साधारणपणे 150 ते 200 रुपये आहे. त्यासाठी लागणारा कच्च्या मालाचा वाढलेल्या किमतीमुळे ही वाढ झाली आहे. आरोग्यासाठी डेरा किंवा माठ वापरणे आवश्यक आहे. फ्रीजमधील थंड पाणी अस्थमा, दमा, सर्दी, खोकला आदी विकारांना जन्म देते. डेऱ्यातील पाण्याने पित्त, कफ संतुलित राहतो. उष्माघात होत नाही, तहान भागते. नैसर्गिक फिल्टर हा डेरा किंवा माठ असल्याने मृत पाण्यापेक्षा डेऱ्यातील जिवंत व खनिजयुक्त पाणी पिणे कधीही उत्तमच.